बघा बघा देवा. बाय
बाय नम देवाय रे सुश्या.
देवा देवा कोड लावा कोड कोड लावू का बाय?
काय काय बाय म्हणला बघ अजून.
हो का ते माझ्या देवाला कळतंय, देवाला कळतंय का?
मोहम्मद मामा ह्याला शिकवा जरा.
देवाला नाव कशी पाठायची रे?
सुशा
अरे देवायला का देव्या देव्या
दिव्या येतन मत्तन कत्तन
अरे वा, म्हणजे
मोहोळच नाही म्हणते रे.
नाही म्हणताय, दुसरं लावा दुसरं लावा.
येतन मत्तन कत्तन कळमनच नाही म्हणते रे.
बाय कळमनचं नाही म्हणते का? इथं कशाला आई घालायला असलं धंदा केल्यावर येतंय वय इथं.
येतन मत्तन कत्तन
खाली पड की.
वैरागच फुललं म्हणतंय रे. देवाची चेष्टा करू नको रे सुश्या.
अहो देवा, तुमचा काय मी मेहुणा आहे काय?
का चेष्टा करतो रे?
अहो देवा, काय मी तुमचा नवरा आहे काय?
नवरा असल्यावर देवरस पण बघत नसते ती रे सुश्या.
नवऱ्याचं दिसत नाही.
तुला कवा कळायचं? दावी त्या ड्युटीवाल्याला तुला दिसत नाही का?
हो
तुझं देवरस पण बघायचं आहे.
हो,
तुला उतारा सांगते.
काय का?
सात बाजरीच्या भाकरी, सात बाजरीच्या भाकरी, चार ज्वारीच्या भाकरी, सात चपात्या, पाच रोट्या, अर्धा किलो बोकडाचं मटण, एक किलो चिकन, एक किलो मासा, आयर मासा आयर मासा, तेवढं सगळं
बर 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 हा बर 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 बर. अरे बाप रे, हा बाहेर मासा पापलेट चालत नाही का? पापलेट चालत नाही. बर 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 काटणार अडकं केलं.
ते तसंच गिळतंय. एक कांदा मोठा एवढा, लिंबू एवढी बाटली,
अरे बाप रे, हा दारूचे मग कशाचे?
बिसलेरी रे.
बिसलरी पाणी पाणी.
एवढं सगळं गोळा करायचं.
हा
दवाखान्याच्या मागच्या साईडला बघ पोत हातरायचं.
हा आणि केस का
ए पुढचं बोलू नको रे.
वारकाचं ध्यानात येतंय हो
एक पोत हातरायचं, तिथं सगळं ठेवायचं.
बर. हा
मंगळवारी संध्याकाळी बघ.
आणि देव येऊन खातोय का?
अरे मंगळवारी जागरण नाही आम्हाला र.
बर बर. आणि मग देवा, हे सगळं जर तिथं ठेवलं तर तुम्ही खाणार का?
अरे तो माग वळून बघायचं नाही र सुश्या,
बर बर बर, मी बघायचंच नाही का?
मग तुझं लगीन होतंय.
असं आहे का? मग अजून दोन तीन किलो भाकरी आणतो.
किलो नसत्या त्या, दोन तीन जास्त वाढा.
असं आहे का?
तिथं येऊन ते बघते ते भूत काय करायचे.
होय. आणि एवढं सगळं का नाही ना?
इथं भूत नाही, मल्हारी वाघे मी.
अरे वा वा वा, बोल बरं यायचं.
ए सुश्या, घोडा उडवू कर.
कुणावर कुणावर? देवा मला नको.
अरे चेष्टा करू नको रे.
ज्याला जागरण ज्याला जागरण नाही त्याच्यावर सुरुवात करा.
स्वार हो का म्हणलं रे.
हा म्हणजे पुढच्या माझ्या गावाला जायचं.
तू मला भंडारा लावला नाही, कुक्कू लावला नाही.
हा देवा भंडारा.
शांत कर रे मोहम्मद मामा, सकाळ लय मारल रे.
आई राजा देव.